बेडरूममधून आवाज आल्यानंतर दिराला आली जाग. दरवाजा उघडण्याआधीच सुनेनं बॉयफ्रेंडला लपवलं, पण नंतर घडलं. उत्तर प्रदेशच्या आग्रा इथं विवाहित महिलेला भेटायला आलेल्या बॉयफ्रेंडची चांगलीच फजिती झाली. बेडरूममध्ये आवाज आल्यानंतर दिराला संशय आला आणि त्यानंतर मोठा कांड झाला. बॉक्समध्ये लपवलेल्या बॉयफ्रेंडला महिलेच्या सासरच्या लोकांनी धू धू धुतलं. दरम्यान हे खळबळजनक प्रकरण पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचलं असून पोलिसांनी पुढील तपास सुरू केलाय. मिळालेल्या माहितीनुसार रात्रीच्या वेळी बेडरूममध्ये एका पुरुषाचा आवाज आल्यानं महिलेच्या दिराला संशय आला होता. दिरानं घरातील अन्य लोकांनी त्या जागेवर बोलावलं आणि दरवाजा नॉक केला. दरवाजा उघडण्याआधी महिलेनं तिच्या प्रियकराला रूममधील एका कपड्याच्या बॉक्समध्ये लपवलं. घरातील लोकांनी त्याला खूप शोधण्याचा प्रयत्न केला, पण तो दिसला नाही. पण काही वेळानंतर घरातल्या लोकांचं लक्ष कपड्याच्या बॉक्सकडे गेलं. त्यानंतर त्यांना संशय आला आणि त्यांनी बॉक्सचं झाकण उघडलं. त्यानंतर बॉक्समधील कपडे बाहेर काढल्यानंतर त्यांनी त्या तरुणाला बाहेर काढलं. त्यानंतर संतापलेल्या लोकांनी महिलेच्या प्रियकराला चांगलाच चोप दिला. एवढंच नाही तर गावकऱ्यांनीही त्या तरुणाची धुलाई केली.